नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण जातोय पर्यातील किरव्या पकडायला. तर आदल्या दिवशी आपण खोईनी टाकलेल्या आहेत पर्यात, तर त्याच्यामध्ये बघूया किती किरव्या मिळत आहेत त्या. हे बघा, कोकणातलं टिपिकल वातावरण, बॅकग्राऊंडला पक्ष्यांचा आवाज आणि म्हैशी पाण्यात डुंबतायत, मस्त पाण्याचा आवाज येतोय. तर इथून खाली जायचं बघा आपल्याला. इथून जाताना सावकाश जायला पाहिजे, नाहीतर मी आणि माझा मोबाईल दोघांचे पण लागतील. तर सावकाश जाऊया. ह्या साईडला जायचं आहे. बघा, हा डब्बा काढला आहे एक मासे पकडायचा, पण त्यात काय सापडलं नाही.
हम्म.
आणि ही एक खोईन काढली, तर बघूया खोईनीत काय सापडतंय ते.
इथे नाही धरणात गेले, इथे नाही धरलं.
I hope की 2-4 तरी किरव्या असायला पाहिजे. खोईन आपण वरतीच घेऊन बघूया. हे बघा, एक तर किरवी दिसते इथं मोठी, उलटी झाली आहे ती. आणि हा कोंबडीचा पाय दिसतोय. आणि या बघा, या साईडला एक शेवटला एक किरवी आहे बघा. म्हणजे ॲटलिस्ट 2 मोठ्या किरव्या तरी दिसतात आपल्याला. आणि अजून एक खोईन टाकलेली आहे आपण पाण्यात, ती काढून बघूया त्याच्यामध्ये काय सापडतंय. तर ही ॲक्च्युली खोईन नाही आहे, याला मी डोंब म्हणतो. तर बघा डोंब कसं असतं ते जरा, गावठी इंजिनिअरिंगचा एक नमुना. बघा, ही ट्रॅडिशनल डोंब नाही आहे, तर हे प्लॅस्टिक आणि वायरपासून बनवलेलं आहे. वरचं जे झाकण आहे ते प्लॅस्टिकच्या जाळीपासून बनवलं आहे. आणि जो खालचा भाग आहे तो आपली इलेक्ट्रिक वायर असते, ती इलेक्ट्रिक वायर गुंडाळून बनवलेला आहे. म्हणजे कितीही वर्ष वापरा तुम्ही, अजिबात खराब नाही होणार. तर खोलून बघूया आपण त्याच्यात काय सापडतंय. तर ह्याच्यात पण 1-2 किरव्या असाव्यात असं वाटतंय. तर घट्ट बांधलेलं आहे, त्याच्यामुळे खोलायला थोडा टाईम लागतोय. तोपर्यंत आपण ही कोईन बघूया. हे बघा, हे किरव्या पकडायचं नेट आहे. त्या नेटमध्ये आपण बघूया किती किरव्या मिळाल्या त्या. हे बघा, एक तर ही बघा, ही मोठ्या साईजची दिसते, वर येते. नेटमध्ये टाकूया. बघा, नेटमध्ये टाकलेले आपण, वर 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 आले. हे 2 आहे त्याच्यामध्ये, 2 मिळाल्यात आपल्याला सध्या तरी.
तर आपण दुसऱ्या खोईनीत किती मिळतात ते जरा बघूया. हे बघा, दुसऱ्या खोईनीत एक आहे, एक आहे गेली. तर खाली खाली होता, खाली होता.
अरे अरे, एक एक पकडा हातान.
दोन तरी दिसल्या. हा एक पकडले. हे बघा केवढी छोटी आहे जरा. आणि अजून किती आहेत? दोन आहेत, दोन आहेत, आहेत आहेत. मग ही बघा, ही बघा केवढी मोठी आहे बघा किरवी. डेंगे कसे पसरवलेत बघा. नीट नीट पकडा, नीट पकडा. चावल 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 चावली आईच.
चावल चावल चावल. मी पकडू, तिला पकडा तुम्ही.
हे बघा, आहे आहे पकडले. हे बघा केवढा केवढा मोठा खेकडा आहे बघा. मस्तच, एक नंबर काम झालंय. आणि आता अजून एक छोटी किरवी आहे पायाखाली. तर ही पण मोठीच आहे, छोटी नाही म्हणता येणार. आणि मस्तच तरी पहिल्या ह्याच्यात 2 आणि आता 3, म्हणजे अशा 5 किरव्या मिळाल्यात आपल्याला. आणि आता हे कोयनी बांधूया व्यवस्थित आणि परत टाकून देऊया, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला काहीतरी मिळेल. हे डोंब असं टाकून द्यायचे. आणि ही कोईन पण टाकून दिलेली आहे आपण. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी जातोय जिथं अजून एक कोईन लावलेली आहे. तर बघूया त्याच्यामध्ये काय सापडतंय का आपल्याला.
ते मस्त झालं ना, आता मी चालत चांगलं पाणी इकडं होतं ना, ते सर ते मधीच भाग गेला ना त्याच्याने. हे बघ, अगोदर थंडीच्या टायमाला नाकं काय बनवलं होतं मस्त पॉवरफुल, जबरदस्त नाकं बनवलं होतं.
एकदम स्वच्छ करूया. ह्या साईडून जायचं आहे खाली. ह्या बांधाच्या साईडला एक कोईन लावलेली आहे बघा, ही बघा. आपण काढून बघूया त्याच्यामध्ये काय सापडते का आपल्याला. हे मोठ्या साईजची कोईन आहे बघा, प्लास्टिकपासून बनवलेली. काय आहे काय 2 तरी मिनिमम असायला पाहिजेत बघा याच्यामध्ये. खोलूया जरा बघूया. होता खाली, बघू बघू. अरे बघा, कोंबडीचा एक पाय आलाय आणि दोन किरव्या आल्या आहेत छोट्या छोट्या. अरे पळते पळते, रुको रुको भाई रुको जरा. अरे हे बघा,
तेव्हा मी पकड.
मित्रांनो, एका हाताने कशी पकडायची किरवी आहे बघा. पाठीमागून प्रेस करायची आणि मागचे दोन तिचे डेंगे आहेत ते एकसाथ पकडायचे आणि अशी उचलायची बघा. एक नंबर. छोटीशीच आहे पण झणझणीत दिसते एकदम. ही एक झाली आणि दुसरी हे बघा, दुसरी माझ्या पायाखाली आहे. आणि ही पण एका हाताने कशी पकडायची बघा. पाठीमागून प्रेस करायची, पाठीमागून प्रेस करा आणि मागचे दोन पाय एकत्र पकडायचे. ही बघा किरवी, एक नंबर. स्वच्छ पाण्यातली स्वच्छ किरवी, एकदम एकदम खतरनाक. ही दुसरी झाली आणि कमीत कमी आपल्याला पाच सहा किरव्या तरी मिळाल्यात. आता आपण ही खोईन आहे ती परत लावायची आहे इथं. खोईनीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की तुम्ही कशीही लावा तिला, काही फरक नाही पडत, कारण तिचा जो
तेवढा नाही काळ लावायला खाली गेला ना मग
नाही.
मोच असतो तो एकदम मिडलला आहे दोन्ही, त्याच्यामुळं कशी फिरवा तिला.
खोलू
बघा आता आपण घरी आलो आहे, तर बघूया टपामध्ये वतून सर्व किरव्या एकत्र किती झाल्यात त्या.
होतो
हे बघा किरव्या अशा वर वर पळत आहेत, आहेत खूप दिसत आहेत. होता होता बघू. ये देखो, आहेत आहेत आहेत. दोन मोठ्या साईजच्या दिसत आहेत आणि 4-5 लहान लहान आहेत. मस्त एका टायमाची सोय झालेली आहे आपली. तर हे बघा, हा मोठा खेकडा आहे, परत एकदा पकडून दाखवतो आहे बघा.
दोन पकड, दोन घालील ती मग
चालू दे.
सोडू घालणार नको नको.
मस्तच, सोडा. हे बघा खेकडा पकडण्याची टेक्निक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.